मुंबई इंडियन्सचा आज लखनौ संघाशी सामना होणार आहे. IPLचे साखळी सामने अंतिम टप्प्यात आलेत. त्यातच मुंबई इंडियन्स आणि लखनौचा सामना हा रोमांचक होईल आणि या सामन्यातील आजचा विजय मुंबईला प्लेऑफच्या आशा उंचावणारा ठरू शकतो. तर प्लेऑफच्या शर्यतीसाठी आज दिल्ली आणि बंगळुरूमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे, कारण दिल्ली कॅपिटल्स आणि RCB यांच्यात आज IPL मधील वर्चस्व सिद्ध करणारी लढाई होणार आहे. तर या सामन्यात कोणता संघ विजयी ठरतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. कोलकाता विरुद्धच्या सामन्यात पंजाब किंग्सच्या प्रियांश आर्य यांनी आणि प्रभसिमरन सिंग या जोडीनं खास विक्रम केला. या जोडीनं क्रिस गेल आणि KL राहुलनं सलामीला सर्वाधिक धावसंख्येचा सेट केलेला विक्रम मोडलाय. प्रियांश आणि प्रभसिमरननं 120 धावांची भागीदारी रचत हा विक्रम नोंदवलाय. भारतामध्ये 2025च्या अखेरीस महिला वनडे विश्वचषक खेळवला जाणार आहे, ज्यासाठी 8 संघ निश्चित झालेले आहेत. दरम्यान भारतीय महिला क्रिकेट संघ 27 एप्रिलपासून श्रीलंकेत होणाऱ्या तिरंगी मालिकेत खेळणार आहे आणि या स्पर्धेतील सर्व सामने कोलंबोतील आज प्रेमदासा स्टेडियमवर खेळवले जातील. क्रिकेटपटू गौतम गंभीर याला धमकी देणारे ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. गुजरातचा तो रहिवासी असलेला 21 वर्षीय जिग्नेश सिंग परमार यानं हे ईमेल पाठवलेले होते. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय, तर आरोपीला मानसिक आजार असल्याची माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली.